आपले भाऊ आणि बहिणी महाराष्ट्रातील जे भरतीची वाट बघत होते ते भरती आलेले आहे. जास्त करून आपले भाऊ बहिणी कुठल्या भरतींची वाट बघत असतात? एक टॉप सिलेक्शन पोलीस भरती, वनरक्षक भरती, फायर ब्रिगेडमध्ये अग्निशामक दलामध्ये मुंबई फायर ब्रिगेडला जी भरती होती त्या भरतीची, अशा ठराविक ज्या भरत्या आहेत त्यांची जास्तीत जास्त आतुरतेने वाट असते भावांना बहिणींना, कधी निघतील आणि कधी यामध्ये आम्ही अर्ज करू आणि कधी आमचं क्वालिफिकेशन होईल, आमची निवड होईल. तर मित्रांनो, टॉप सिलेक्शनची भरती संपूर्ण कंप्लीट झालेली आहे. आता त्याची जी प्रोसेस आहे ते चालू आहे. पेपर झालेले असतील, ग्राउंड चालू असतील किंवा त्यांचे जे ट्रेनिंग सेंटर आहे ते खाली झाल्यावर तुमची निवड प्रक्रिया जाहीर केली जाईल, मेडिकल वगैरे बोलवण्यात जाईल. तर जी निवड प्रक्रिया आहे ती त्यांची चालू आहे. टॉप सिलेक्शनची ग्रुप डीची जी भरती असती मेगा कॉन्स्टेबलची, सर्व विभागामध्ये ती भरती होती. त्यानंतर भरपूर विभागामध्ये स्टॉप सिलेक्शनमार्फत पदे भरली जाणार आहेत. भरत्या निघतायत, भरत्या मागे आलेल्या होत्या महिन्यापूर्वी, पंधरा दिवसापूर्वी, त्याचा संबंधित सर्व व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तर आता आले मित्रांनो बी एस एफ म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स या भरतीची ज्या भावांना आणि बहिणींना आतुरता होती ती भरती आलेली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त यामुळे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील भाऊ आणि बहिणींपर्यंत पोहोचला पाहिजे आणि जास्तीत जास्त या भरतीचा आपल्या भावांनी आणि बहिणींनी फायदा घेतला पाहिजे. यामुळे ही तळमळ चालू आहे. यामुळे मी आपल्या इंस्टाग्रामला पण व्हिडिओ टाकलेला आहे आणि आता तुमच्यासमोर मी व्हिडिओ बनवतोय. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ हात जोडून जेवढे पण आपले फ्रेंड सर्कल असेल, जेवढे मित्र असतील त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. कारण की ही ट्रेडमनची भरती परत परत येत नाही, वर्षातून एकदाच येत असती, ते पण जागा ठराविक असतात. त्यामुळे आताची जी ही भरती मेगा भरती असणार आहे, मेगा ही माहिती कोणीच सांगणार नाही तुम्हाला यूट्यूबवर. हां, तर जास्तीत जास्त या भरतीच्या भावांनी आणि बहिणींनी फायदा घ्यावा. मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A to Z guide he YouTube channel. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे पण माझे भाऊ स्पर्धा परीक्षा करतात, बहिणी स्पर्धा परीक्षा करतात, ज्या पण भरत्या आल्यावर ते अर्ज करतात, प्रॅक्टिस करतात, त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर माहिती जावी. जे पण भरत्यांची माहिती इतर भाऊ आणि बहिणींना समजत नाही ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचावी, हा माझा उद्देश आहे, ही माझी तळमळ आहे. जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातील भाऊ आणि बहिणी शेतकरीचे जे मुलं आहेत, मी पण एक शेतकरीचा मुलगा आहे, जास्तीत जास्त भरतीला लागायला पाहिजे, जास्तीत जास्त भरती व्हायला पाहिजे. एक घरातील एक व्यक्ती नोकरीला लागला म्हणजे आपण पूर्ण फॅमिली सुखी होतो, चांगली सुधारते, परिस्थितीवर आपण मात करून चांगल्या पद्धतीने आपली निवड चांगल्या डिपार्टमेंटमध्ये झाली म्हणजे आपली परिस्थिती सुधारते, आपले आईवडील खुश होतात आणि आपले जे येणारं जनरेशन आहे ते पण त्यांना चांगल्या पद्धतीने आपण शिक्षण देऊ शकतो. जे पण त्यांचे इच्छा असतील त्यानुसार आपण आपली जी जीवनशैली आहे ती बदलू शकतो मित्रांनो. त्याच्यासाठी पैसा महत्त्वाचा असतो. पैसा आपल्याला शेतीमधून एवढा मुबलक प्रमाणाने उपलब्ध होत नाही. बघा, ठराविक पाणी पडतो, विहिरीची आता पातळी खाली गेलेली आहे, त्यामुळे कष्टाशिवाय पर्याय नाही. आणि कंपनीत गेल्यावर आपल्याला पगार वीस हजाराच्या वर पगार भेटत नाही. I T I करता मुलं, इंजिनिअरिंग करता, आता महागाई किती वाढली आहे, त्यानुसार आपलं जी शेती आहे ती फक्त ठराविक दोन तीन जे लोकं असतील ते करू शकतात.
त्यांच्यावर आपण सर्व शेतीवर निर्भर असून चालणार नाही. आपल्याला जोड व्यवसाय, जोड नोकरी किंवा तरी काहीतरी आपल्याला शेतीला लावून काहीतरी पर्याय शोधावं लागतील तरच आपल्याला ते परवडल. त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला पैसे मिळतील असं काहीतरी उद्योगधंदा बघावा लागेल तरच ती शेती परवडेल मित्रांनो. नाही तर पूर्ण अख्खं घरभार राबतं आणि कमाई होते दोन आणि अडीच लाख रुपये वर्षाचे. त्याच्यात आपला खर्च, आपला जेवणाचा खर्च, किराणा बिराणा सर्व पकडून घ्या. ती शेती बिचारी शेती माऊली आपल्याला देते, त्यामुळे आपल्याला त्याची किंमत नाही. पण शहरमध्ये तुम्ही आले तर महागाई एवढी वाढले, जबरदस्त वाढले. तर मित्रांनो, घरात कधी दोन भाऊ असतील त्याच्यातला एक जण तरी नोकरीला लागला म्हणजे ती परिस्थिती सुधारते, दोन पैसे घरी पाठवतो, चांगल्या पद्धतीने आपल्याला मशागत करता येते आणि जे नाही ते आपल्याला शेतीमध्ये चांगल्या पद्धतीने नियोजन करून पैसे कमवता येतात. त्यामुळे मी जास्तीत जास्त आपल्या भाऊ आणि बहिणींना सांगत असतो, तुम्ही जोपर्यंत वय आहे तोपर्यंत तुमचं क्वालिफिकेशन ज्या भरतीमध्ये बसतंय, वय बसतंय, अशा संपूर्ण भरतींमध्ये तुम्ही अप्लाय करा, मेहनत करा, अभ्यास करा, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करा. तर आताची जी भरती सांगतोय लक्षपूर्वक ऐका, पूर्ण भरतीचं काय काय निवड आहे संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ क्लिप न करता पूर्ण ऐका, मनापासून तुम्हाला हात जोडून विनंती करतो. तर बी एस एफ म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स या विभागामध्ये, या डिपार्टमेंटमध्ये, या संस्थेमध्ये ही निवड प्रक्रिया राबवली जाणार आहे, भरती राबवली जाणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त भाऊंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर B S F border security फोर्सवर ही भरती होणार आहे. पदाचे नाव असणार आहे कॉन्स्टेबल ट्रेडमन. ट्रेडमन पदाची ही भरती असणार आहे. टोटल संख्या असणार आहे तीन हजार सहाशे, म्हणजे तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी आहे, पण राऊंड फिगर पकडून घ्या तुम्ही, तीन हजार सहाशे जागांची ही भरती होणार आहे भाऊ. आणि या भरतीला महिला आणि पुरुष दोघे अर्ज करू शकतात. त्यामुळे ज्या पण भाऊ आणि बहिणी स्पर्धा परीक्षा करतात, बाकी जे बहिणी आहेत माझे स्पर्धा परीक्षेची वाट बघतात, पोलीस भरतीची वाट बघतात, ते सुद्धा यामध्ये अर्ज करू शकतात. तर भरपूर ट्रेड दिले आहेत, बारा ट्रेडवर ही भरती होणार आहे. त्यामध्ये पहिले ट्रेड आहे carpenter, cobbler, tailor, plumber, painter, electrician, pump operator, upholsterer, water carrier, washerman, barber, sweeper, waiter अशा विविध ट्रेडवर ही बारा तेरा ट्रेडवर ही भरती होणार आहे. यामध्ये महिला आणि पुरुष दोघं अर्ज करू शकता. यासाठी क्वालिफिकेशन लागणार आहे, तुम्ही फक्त दहावी पास पाहिजे, संबंधित ट्रेडमध्ये तुमचा I T I झालेला पाहिजे किंवा तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे त्या संबंधित. वय लागणार आहे भरतीला अठरा ते सत्तावीस, एस सी एस टीला पाच वर्ष, ओ बी सीला तीन वर्ष अशा वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. फी असणार आहे general O B C E W एसला सहाशे पन्नास रुपये, इतर कास्ट महिला एक्समॅन आर्मी यांना लागणार आहे पाचशे पन्नास रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. या संबंधित सर्व जी माहिती आहे, जी पी डी एफ पाठवली त्यांनी ऑफिशियल, ते आपल्या टेलिग्राम ग्रुपला मी दिलेली आहे, ती सविस्तर माहिती वाचून घ्या. माझा कुठला ट्रेड झाला आहे, माझं शिक्षण किती आहे, वय किती आहे, त्यानुसार त्या ट्रेडमध्ये चांगल्या जागा असतील त्याच्यामध्ये फॉर्म भरा. दुसऱ्या ट्रेडमध्ये तुमचं शिक्षण ट्रेड चालत असेल त्यामध्ये फॉर्म भरा.
तीन हजार सहाशे जागांची परमनंट भरती कॉन्स्टेबल ट्रेडमन पदाच्या या जागा असणार आहेत. आता तुम्हाला हाईटचा विचार पडला असेल, हाईट किती लागणार, तर हाईट लागणार आहे पुरुषांना एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि महिलांना म्हणजे बहिणींना लागणार आहे माझ्या एकशे पंचावन्न सेंटीमीटर. फक्त पुरुषांना छाती लागणार आहे सत्याहत्तर आणि फुगून ब्याऐंशी. तर या संबंधित मी सविस्तर जी माहिती पाठवली आहे, G P D F आहे जाहिरातची, ती मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे. या भरतीचा जो अर्ज आहे तो ऑनलाईन पद्धतीने जे पण आपलं ऑनलाईन सेंटर असेल गावामध्ये, तालुक्यामध्ये, त्या ठिकाणी आपले डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे, एक फोटो घेऊन जायचा आहे, सिग्नेचर त्या ठिकाणी करावं लागेल. तुम्हाला जे जे डॉक्युमेंट मागतील ते त्या ठिकाणी सबमिट करावं लागतील. तर कुठल्याही तुम्ही ऑनलाईन सायबर कॅफेवर जे पण ऑनलाईन कामं केली जातात त्या सायबर कॅफेवर जाऊन अर्ज भरायचा आहे. नाही समजलं पी डी एफ वाचायचे, नाही समजलं आपले जे पण भाऊ आणि बहिणी स्पर्धा परीक्षा करतात, भरत्या करतात, त्यांना विचारायचं आहे, त्यांना सोबत घेऊन जायचं आहे. आणि वेळात वेळ काढून दोन अडीच तास ती प्रोसेस लागेल. एक तास पंधरा वीस मिनिटात फॉर्म भरला जातो, पण एक तास पकडून घ्या तुम्ही तालुक्यावर जाणार हे ते, तर एक ताससाठी मित्राला वेळ मागा, भाऊ माझ्यासाठी चाल, मला समजत नाही कुठे अर्ज करायचा, कशा पद्धतीने करायचा, फाईल घेऊन जा, काय काय डॉक्युमेंट लागतील त्याला विचारून घ्या आणि संपूर्ण फाईल घेऊन तुम्ही त्या ऑनलाईन सेंटरला जाऊन अर्ज भरा. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील जे पण भाऊ दहावी पास असतील, I T I झालेला असेल किंवा संबंधित जे कटिंगवाले असतील, हां, जे चामार भाऊ असतील, जे शिवण क्लास जे काय काय करत असतात चपला वगैरे ते ते असतील, कुक असतील, जे पण भाऊ हॉटेलमध्ये काम करत असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा. अशा बारा तेरा ट्रेडवरही भरती होणार आहे. जे पण भावांचा I T I झालेला आहे त्यांच्यापर्यंत पण पोहोचवा. बाकी ट्रेड हे I I T आयवर असणार आहे, कार्पेंटर, त्यानंतर प्लंबर, त्यानंतर कार्पेंटर, अशा विविध ट्रेडमध्ये त्या I T आयवर जागा आहेत, ते पण त्यामध्ये अप्लाय करू शकतील. तर माहिती तुम्हाला योग्य वाटली असेल, समजली असेल तर नक्की तुम्ही एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जे मित्र असतील, जे आपल्याबरोबर भरती मारतात, जे आपले ओळखीचे असतील त्यांना शेअर करायला विसरू नका भावनो, कारण की तुमच्या एका शेअरमुळे कुठल्या तरी भावाला, कुठल्या तरी बहिणीला नोकरी लागू शकते. या भरतीचा अगोदर पेपर होणार आहे, पेपर तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. अंतिम मुदत आहे अर्ज करण्याची पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, त्यामुळे अजून आपल्याकडे एक महिना आहे, वेळ आहे, व्यवस्थित अर्ज भरा. चांगलं पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल मी खाली मेन्शन करून देईल लिंक, त्या लिंकवर जाऊन तुम्ही घरपोच ते पुस्तक मागवा, अडीचशे तीनशे रुपयाचं. चांगल्या मन लावून अभ्यास करा. तुमच्याकडे ऑलरेडी दोन तीन पुस्तकं असतील पोलीस भरतीचे, इतर स्टॉप सिलेक्शनचे, त्या भरतीचे पुस्तकं वाचले तरी चालेल, म्हणजे ते पण पैसे तुम्हाला वाचवायचे असतील तर.
तर तुम्ही योग्य नियोजन करा, रोज कमीत कमी सहा तास अभ्यास करा, सकाळ संध्याकाळ एक एक दोन दोन किलोमीटर रनिंग करा आणि दिवसा जेवढं जमल तेवढं शक्य होईल तेवढं आपल्या आईवडिलांना शेतामध्ये मदत करा, तुमची कॉलेज करा, इतर व्यवसाय करत असतील ते करा, पण वेळात वेळ काढून तुम्ही कमीत कमी पाच सहा तास अभ्यास केला पाहिजे मित्रांनो, तरच तुम्ही भरत्यांमध्ये सिलेक्शन होऊ शकतं. आता देशात पोलीस भरती येण्याची शक्यता आहे, टॉप सिलेक्शनची भरती येईल, त्यानंतर ग्रुप डीची भरती येईल, वनरक्षकची भरती येणार आहे, आरोग्य खात्यामध्ये भरती येणार आहे, फायर ब्रिगेडमध्ये भरती येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अभ्यास चालू ठेवा, अभ्यास करत राहा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल, नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. जे पण व्हिडिओ मी अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत लगेच येईल नोटिफिकेशन आणि तुम्ही ते माहिती घेऊ शकाल, इतरांना देऊ शकाल. तर चला, स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. पुन्हा भेटू, नवीन काहीतरी भरतीविषयी माहिती घेऊन येईल मी. या भरतीविषयी तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न असतील, खाली कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.